नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया आता व्हिडिओला सुरुवात. आता झालेली आहे संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत, म्हणजेच नाही केव्हापासून स्टार्ट करणार होती, पण थोडंसं ते रॅली वगैरे बघायला गेलो ना रामनवमीची, तर त्याच्यामुळे थोडं लेट झालं. आणि म्हटलं सकाळी पूजा वगैरे झाली होती, पण सकाळी मी बनवलाच नाही, कारण माझं मोबाईलचं स्टोरेज फुल झालं होतं. मग ते व्हिडिओ कालचा व्हिडिओ बनवायचा बाकी होता, म्हणून मग ते काय डिलीट नाही केले, मग मी व्हिडिओज बनवला नाही. मग म्हटलं संध्याकाळी तरी बनवूया. तो व्हिडिओ बनवला, अपलोड केला, डिलीट मारला की मग बनवता येईल, कारण एकामध्ये मोबाईलमध्ये स्टोरेज फुल होऊन जाते घडी घडी. डेलीचं डेली मला डिलीट करावं लागतं आणि मग मी व्हिडिओ बनवते. तर चला आता बनवते. सकाळी पूजा वगैरे झालीच होती, पण आता तुमच्यासाठी मी परत आता पूजा वगैरे छान संध्याकाळची सुद्धा करणारच होती, पण थोडंसं लेट झालेलं आहे, पण चालतं. चला आता पूजा वगैरे करून घेते. दिवे वगैरे लावून घेतलेले आहे आधी बाहेर, आणि आता
मग चला तुम्हाला दाखवते आहे. बघा छान सकाळी मी छानपैकी रांगोळी वगैरे काढून घेतली होती, दरवाजाची पूजा वगैरे केली होती. त्याच्यानंतर आता संध्याकाळ झालेली आहे, तर मग दिवा वगैरे लावून घेतलेला आहे दारामध्ये. लक्ष्मी यायचा टाईम असतो तर दिवा वगैरे लावायचा संध्याकाळी. त्याच्यानंतर तुळशीमध्ये सुद्धा दिवा वगैरे लावून घेतलेला आहे आणि छानपैकी संध्याकाळची पूजा वगैरे करून घेत आहे मी. सकाळी केली होती पण काही जमलंच नाही आणि व्हिडिओ टाकायचं कालसुद्धा जमलंच नाही, कारण माझा फोनच बंद झालेला होता. तर फोनमध्ये थोडासा प्रॉब्लेम होता, तर त्याच्यामुळे मी आज टाकत आहे. तर नक्की बघा हा व्हिडिओ तुम्हीसुद्धा पूर्ण बघा, छान आहे. आमच्या सिलवासामध्ये सुद्धा रामांची रथयात्रा कशी निघते ते सुद्धा तुम्ही बघा आणि मजा आली बघण्यामध्ये, कारण आमच्या सोसायटीच्या समोरून त्या साईडने चालली होती, तर मग बघायला भेटलेली. तर मग आम्ही इथेच सोसायटीच्या बाहेर निघून बघितली. मग आता इथे रामांचा अभिषेक वगैरे करून घेत आहे. सकाळी सगळी छानपैकी पूजा वगैरे झालेली आहे, कारण फोनच बंद पडला आणि फुल स्टोरेज झालं होतं, त्याच्यामुळे मला मग व्हिडिओ त्याच्यात सेव्हच होत नव्हता, लावून ठेवलेला. पण म्हटलं मग खूप प्रयत्न केला, पण म्हटलं नाही झालं, मग म्हटलं जाऊ दे, मग चालतंय. मग आता तरी म्हटलं संध्याकाळी सगळं डिलीट केलं, व्हिडिओ वगैरे अपलोड केला होता ना, मग त्याच्यामुळे मग आता झालेलं आहे. तर मग पूजा वगैरे करून घेतली, छानपैकी अभिषेक वगैरे करून घेतलेला आहे. आता इतकं काही तुम्हाला डिटेलमध्ये दाखवत नाही मी, तर सगळं झालेलं आहे. त्याच्यानंतर आरती वगैरे करून घेत आहे मी इथे. आणि वाचायचं जे असतं ते आपल्याला दुपारीसुद्धा वाचलेलं आहे मी. आपल्याला इथे रामरक्षा वाचून घ्यायची आहे. 16 वेळा वाचा किंवा मग तुम्हाला जसं जमेल त्या पद्धतीने वाचा तुम्ही. मग श्री सुक्तम वाचायचं आहे, त्याच्या आधी श्री पुरुष सुक्तम वाचून घेतलेलं आहे मी इथे. आणि नवरात्रीचं पण होतं, तर मग त्याच्यामुळे मग दुपारी सगळं सप्तशती वगैरे सगळे देवीचे पाठ वगैरे झाले करून.
भरपूर कामं होते आजच्या दिवशी, सणासुदी उलट आपले कामं वगैरे वाढून जातात. तर आता संध्याकाळीसुद्धा मी इथे रामरक्षा वगैरे वाचून घेत आहे आणि डेलीचं जे मी वाचते तेच कालभैरव अष्टक आणि श्रीसुक्तम वाचून घेत आहे मी इथे. तर हे सगळं वाचन वगैरे करून घेतलं, धूप दीप दाखवून दिलेला आहे. त्याच्यानंतर मग पुढची आता सगळी कामं वगैरे करायची आहेत. तर हे बघा अशा पद्धतीने सगळी पूजा वगैरे करून घेतलेली आहे मी, वाचून वगैरे झालेलं आहे आणि छानपैकी मस्त वाटलं. घरात आपण अशी पूजा वगैरे मांडणी करतो, थोडीशी छोटी का होईना मोठी का होईना, पण अगदी घरातलं वातावरणच चेंज होतं. तुम्ही बघा नक्की करून, आणि तुम्हालाही काही ना काही असं वाटलंच असेल पॉझिटिव्हिटी, तर असं वाटतं. तर म्हणून मी दरेक सण असा आपल्या याच्याप्रमाणे मी नेहमी साजरा करत असते. माझ्याने जितकं होईल जसं होईल त्याप्रमाणे मी करत असते आणि मला आवडतं तसं करायला. तर हे माझे देवपूजेची मांडणी वगैरे आणि हा देवारा आहे, वर असं फोटो वगैरे लावलेला आहे आणि किचनमध्येच मांडला आहे, तुम्हाला तर माहीतच आहे.
हे बघा. आणि मोबाईल काय माहिती काय झालेलं आहे, त्याला गरम झालेला आहे. तर ताईंनो जरा समजून घ्या, मागे पुढे काही झालं असेल तर. तर चला आता बघते मी काहीतरी स्वयंपाकाचं आणि थोडं साडी वगैरे चेंज करते, हातपाय तोंड धुते, खूप गरमी आहे.
तर हे बघा आमच्या सोसायटीच्या समोरूनच रथयात्रा चालली होती, म्हणजे रामांची रॅली वगैरे निघते, तर ती निघालेली आहे. तर इथूनच मी तुम्हाला दाखवत आहे, छान होते.
हा मस्त आहे. बालाजीचा महाराज गदा पकडून उभा आहे. हा तेच महाराज.
तर बघितलंच तुम्ही, बघा किती मोठी मस्त रामांची मूर्ती वगैरे होती. मग त्याच्यानंतर काही मुलं राम सीता लक्ष्मण असं बनलेले सुद्धा आहेत आणि मागे डीजे होतं. मग अजून पुढे ते गेलेलं आहे, त्याच्यामध्ये होतं टाळ वगैरे वाजवणारे, म्हणजे कीर्तन वगैरे भजन चाललेलं होतं. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळे ग्रुपवाले असे रॅली काढलेली होती.
मग त्याच्यामध्ये आता महाराजांचा फोटो हे सुद्धा होतं स्टॅच्यू, तुम्ही बघाच आता जसं शिवजयंतीला निघतो ना तर ते सुद्धा होते याच्यात. तर मी थोडंसं फास्ट करून दाखवते, इतकं काही दाखवण्यात हे नाही, पण बघा तुम्ही किती प्रचंड अशी गर्दी आहे. तर आमच्या सिलवासामध्ये सुद्धा निघते आणि खूप छान निघते आणि समोरूनच जाते म्हणून मग बघायलाही भेटतं आपल्याला. इथले इथेच बघून घेतो आणि पूर्ण लांबपर्यंत सिटीत ती जात असते. तर महाराजांची मूर्ती बघा किती सुंदर आहे, ती सुद्धा निघाली आहे, कारण आपण हिंदू विश्व परिषदवाल्यांनी जी ही काढलेली होती, खूप छान अशी मूर्ती आहे. हीच शिवजयंतीच्या दिवशी निघत असते शिवाजी महाराजांची, छत्रपती शिवाजी महाराजांची रॅली. तर अशा पद्धतीने होती. तर तुम्हाला कशी वाटली आमच्या सिलवासाची ही रॅली वगैरे, तर ते सुद्धा मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि बघा किती छान आणि किती गर्दी आहे. तर खरंच रामांचे विचार हे रॅलीमध्ये असे डान्स करणं आणि ते तर पटत नाही मला, पण ठीक आहे, रॅली काढणं म्हणजे लोकांना दाखवणं आणि त्यांना हिंदू आपण असल्याचा गर्व हा माहीत पडायला पाहिजे, म्हणून हे आपण सगळं करत असतो. तर रामांचं चरित्र नक्कीच तुम्ही वाचा आणि रामांसारखे गुण घ्यायचा प्रयत्न करायचा, मुलांनासुद्धा दाखवणं गरजेचं असतं. तुम्हाला जर आजचा हा व्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.